थेट Beed मध्ये जाणार आहोत. Beed मध्ये आता Walmik Karad याला बाहेर काढण्यात आलेला आहे आणि आता त्याला केज सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. Walmik Karad याला बाहेर आणण्यात आलेला आहे. त्याची आज चौदा दिवसांची पोलीस कोठडी संपतीये आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याला आज केज सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जात आहे आणि त्यासाठी आता त्याला नेलं जात आहे. या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात. आपल्यासोबत विष्णू बुरगत जोडले गेलेत. विष्णू, वाल्मिक कराडला आता केजच्या दिशेने नेलं जात आहे.
खर तर केजच्या दिशेने आता रवाना झालेले आहेत. केजच्या कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. खर तर सकाळपासूनच जे आहे ते पोलीस या ठिकाणी नेण्यासाठी सज्ज झाले होते, मात्र अनेक वेळा त्यांना दोनदा पुन्हा एकदा मध्ये नेण्यात आला, आता बाहेर काढण्यात आलेला आहे. हा ताफा जो आहे पोलीस जे आहे ते केजच्या दिशेने आता रवाना होणार आहेत. खरं तर दोन बाजूला या ठिकाणी जे आहे ते पोलीसच्या व्हॅन आलेल्या होत्या आणि एका बाजूमध्ये जे आहे ते त्यांना बसवण्यात आलेलं आहे आणि केजकडे हा सगळा ताफा जो आहे पोलिसांचा रवाना झालेला आहे. Beed शहर पोलीस स्टेशन मधून जे आहे ते कराड यांना घेऊन हा जो सगळे पोलीस जे आहे ते केजच्या न्यायालयामध्ये न्यायालयाकडे आता रवाना झालेले आहेत. केजमध्ये हा सगळा ताफा जो आहे पोलिसांचा तो जाणार आहे. खरं तर हे सगळं प्रकरण घडत असताना खंडणीमध्ये त्यांना चौदा त्यांना चौदा दिवसाची कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. न्यायालयीन कोठडी मिळणार की पोलीस कोठडी पुन्हा एकदा मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे.
वाल्मिक, कशा प्रकारे हा खरं तर बंदोबस्त दिसतोय? आपण बघतोय की अनेक गाड्या देखील पोलिसांच्या या ताफ्यामागे आहेत.
थांब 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 रे, चल सर.
विष्णू, आपण बघतोय पोलिसांचा मोठा कडक बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. किती पोलीस यामध्ये तैनात दिसत आहेत?
खर तर मोठ्या संख्येनं पोलीस तैनात असल्याचं सांगितलं जात आहे. Beed मध्ये आता Beed शहराकडून हा जो ताफा आहे सगळा निघालेला आहे. केजच्या दिशेने हा सगळा ताफा निघालेला आहे. केजमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यांदा नेलं जाण्याची माहिती आहे आणि त्यानंतर कोर्टामध्ये हजर केलं जाईल. खरं तर कोर्टामध्ये काय प्रक्रिया होते हे हे सगळं सीआयडीचे अधिकारी आधीच ठरलेलं असतं. मात्र कोर्टाचा वेळ असो, पहिल्यांदा सिव्हिल सूट ऐकले जातात आणि त्यानंतर क्रिमिनल जे आहे ते कोर्ट सुरू होतं आणि त्यामध्ये कोर्टामध्ये हजर केलं जातं. आता दोन ते तीन पर्यंत कोर्टामध्ये हजर केलं जाईल अशी देखील माहिती मिळते. Beed शहरापासून आता जे आहे ते कराड यांना केजच्या दिशेने हलवण्यात आलेलं आहे.
विष्णू, वाल्मिकवर मोका लावावा अशी मागणी करण्यात आलेली होती, त्यासाठी मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक देखील झालेले होते. त्यामुळेच केज न्यायालयाबाहेर देखील काही सुरक्षा ठेवण्यात आलेली आहे का? तिथे कशा प्रकारची सुरक्षा असेल?
खर तर केज पोलीस ठाण्याबाहेर एकतीस तारखेला जे आहे आपण पाहू शकतो की मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. त्याच पद्धतीनं आज देखील त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त दाख तैनात करण्याची माहिती मिळते.
एकूणच हा सगळा घटनाक्रम जो आहे तो खंडणीच्या प्रकरणामध्ये आहे आणि मोका लावण्याची देखील मागणी जी आहे ते जे अधिकारी आहेत किंवा जे मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांना देखील या सगळ्या याचे पुरावे जमवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नेत्यांनी देखील मागणी केलेली आहे. खरं तर नेते आक्रमक झालेले होते, मोका लावा अशा पद्धतीची मागणी झाली होती. गावात काल आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं. तपासामध्ये तपास यंत्रणा या सगळ्या बाबतीत आम्हाला समाधानकारक नसल्याचं देखील सांगण्यात आलं होतं त्यांच्या नातेवाईकांकडून. आणि त्यानंतर आज कोर्टासमोर हजर केल्यानंतर जे आहे ते सीआयडीचे अधिकारी कुठल्या ग्राउंड आणि कुठल्या कुठल्या तपासातल्या बाबी म्हणतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
विष्णू, आपण काल बघितलं तर मस्साजोगमध्ये एक आक्रमकपणे आंदोलन झालेलं होतं. आता तरी Walmik Karad याला कोर्टामध्ये नेलं जात आहे. कोर्ट नेमकं काय निर्णय देते याकडे लक्ष लागलेलंच आहे. मात्र काल मस्साजोगमधल्या ग्रामस्थांनी देखील सरकारला अल्टिमेटम दिलेला होता.
खरं तर आंदोलकांची एकच मागणी होती. आंदोलकांची मागणी होती की कुणाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव जे आहे ते त्यांचा सहभाग आहे का, या पद्धतीची त्यांची मागणी होती. कुणाच्या गुन्ह्यात घ्या अशी देखील मागणी आक्रमक पद्धतीने त्यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर आता गावकऱ्यांची भावना आहे, मागणी आहे, मात्र आता सीआयडी कडे तशा पद्धतीचे काय ठोस पुरावे आलेत का चौदा दिवसापासून आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सीआयडी असेल किंवा एसआयटी यांच्याकडे जे पुरावे आलेले आहेत ते आज ते सादर करू शकतात का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. कारण आजच्या कोर्ट प्रक्रियेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
विष्णू, खरं तर Beed आणि केज सत्र न्यायालय ह्याच्यामध्ये नेमकं किती असं अंतर आणि किती वेळामध्ये त्याला तिथेपर्यंत नेलं जाईल?
Beed ते केज हे अंतर जर पाहिलं तर आपण पन्नास किलोमीटरचं अंतर आहे. साधारणतः तासभर हा वेळ लागतो आणि एक तासामध्ये Beed वरून केजमध्ये जे आहे ते पोहोचण्याचा वेळ आहे.
हम्म.
आणि हा सगळा जे आहे शहर झाल्याच्या नंतर एक पन्नास मिनिटामध्ये केजमध्ये हा हे हे सगळं अंतर असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्या दिशेनं जे आहे ते हे सगळी प्रक्रिया पूर्ण करून केजला आता हजर केलं जाणार आहे. एक तासाभरामध्ये केजला हजर केल्याच्या नंतर कोर्ट प्रक्रिया बघून कोर्टामध्ये हजर केलं जाईल.
हम्म. विष्णू, आज कशा प्रकारे खरं तर युक्तिवाद होऊ शकतोय? कारण वाल्मिक कराडच्या वकिलांकडनं काय युक्तिवाद केला जाऊ शकतो किंवा सीआयडीचे अधिकारी जे काही तपास करतायत ती काय कशा प्रकारे माहिती दिली जाऊ शकते?
खर तर आपण पाहिलं की या अगोदरही प्रत्येक वेळेला ज्यावेळेस आरोपींना हजर केलं जातं त्यावेळेस आरोपी असेल किंवा ज्या पद्धतीनं जे अधिकारी आहेत हे दोन्हीकडून युक्तिवाद केला जातो. पहिल्यांदा युक्तिवाद हा एस I सीआयडीचे लोक करतात आणि सीआयडीचा ज्यावेळेस हे अधिकारी आपला युक्तिवाद करतात त्यानंतर सरकारी वकील युक्तिवाद करतात आणि आरोपीचे देखील जे आहे ते आपले आपले मुद्दे मांडतात वकील आणि त्यानंतरच निर्णय होतो.
हम्म.
खरं तर या अगोदर या सगळ्या घटनामध्ये जे तीन प्रकरण आहेत, खंडणीचं प्रकरण असेल, खुनाचं प्रकरण असेल किंवा मारहाणीचं प्रकरण आहे, अनेक वेळा कोर्टासमोर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळेला सुनावण्या झालेल्या आहेत. आता पुन्हा एकदा खंडणीच्या प्रकरणामध्ये कराड हजर केलं जाणार आहे कराडला आणि त्यानंतर आज काय कोर्ट भूमिका घेतं किंवा कशा पद्धतीनं तपास यंत्रणांनी हे सगळे पुरावे जमवलेले आहेत आणि ते कसे सादर केले जातात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
विष्णू, वाल्मिकची काही वैद्यकीय तपासणी वगैरे केली जाणार आहे का आज?
वैद्यकीय तपासणी खरं तर आज सकाळीच डॉक्टरमध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणीच केल्या केल्याचंही बोललं जातंय. नाहीतर प्रक्रियेनुसार पुन्हा एकदा केजमध्ये ही सगळी कराडांची वैद्यकीय चाचणीची प्रक्रिया केली जाते का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे आणि ते थोड्या वेळात स्पष्ट होणार आहे ज्यावेळेस हे केजला पोहोचतील त्यावेळेस.
ज्यावेळेस Walmik Karad याला बाहेर आणण्यात आलं, काही दिवसांपूर्वी असं सांगितलं जात होतं की वाल्मिक कराडची तब्येत देखील खालावलेली आहे, त्यामुळे आज वाल्मिक कराडकडे बघताना काय वाटलं आणि त्याने काही प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न केला का?
खरं तर प्रतिक्रिया दिलेली नाही, मात्र सुरक्षेचं कारण पोलीस वारंवार सांगतायत आणि त्यानुसारच सकाळपासूनच पोलीस खबरदारी घेताना असल्याचं पाहायला मिळतंय. कोर्टामध्ये हजर करण्या अगोदरच खरं तर चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार होतं. या सगळ्या प्रक्रिया जे आहे ते पोलीस प्रशासन देखील पाळताना पाहायला मिळतंय. खबरदारी घेतल्या असल्याचं पोलीस वारंवार सांगतायत आणि त्यानुसारच आता कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. आता वेळ आणि हे सगळं थोड्या वेळामध्ये केजमध्ये गेल्याच्या नंतर मात्र स्पष्ट होणार आहे. वैद्यकीय तपासणी केली जाते का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे.
विष्णू, तुम्ही स्वतः सुद्धा या संपूर्ण ताफ्याला फॉलो करताय, त्यामुळे कशा प्रकारे खरं तर सुरक्षा आहे, कारण आपण बघतोय अनेक गाड्या पोलिसांच्या त्या मागे लागलेल्या आहेत आणि मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये वाल्मिक कराडला केज पर्यंत नेलं जात आहे.
खर तर पुण्यावरून ज्यावेळेस कराड इकडे केजकडे आणण्यात आलं त्या दिवशी देखील जो आहे तो याच पद्धतीनं पोलिसांनी खबरदारी घेतली होती. खर तर सामाजिक जो जो Beed चा हा आहे हेही लक्षात घेतल्या घेत आहे. बारगळांची बदली, बारगळांनी केलेला ज्यावेळेसचा घटनाक्रम आणि त्यातले तथ्य या सर्वांच्या अनुषंगानं एसपींची झालेली बदली, नवे आलेले या ठिकाणचे अधिकारी या सगळ्यांच्या दृष्टीनं आजची जी सुरक्षा यंत्रणा आहे किंवा आजचा जो हे आहे हेही महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस देखील खबरदारी घेताना पाहायला मिळतंय.
हम्म.
मोठ्या प्रमाणात पोलीस देखील या सगळ्या ताफ्यासोबत असल्याचं पाहायला मिळतंय.
विष्णू, संतोष देशमुख हत्ये प्रकरणाचा तपास करण्यासाठी आपण पाहिलं असेल तर नवी समिती देखील, एसआयटीची समिती देखील नेमण्यात आलेली आहे.
जी
अनेक घडामोडी खरं तर घडतायत. वाल्मिक कराडवर मोक्का लावावा म्हणून अनेक आंदोलनं केली जात आहेत, मागण्या केल्या जात आहेत. त्यामुळे संपूर्ण संपूर्ण घटनांचा जर विचार केला तर आज वाल्मिक कराडची कोठडी जी आहे ती वाढू शकते, पोलीस पोलीस कोठडी असू शकते किंवा न्यायालयीन कोठडी असू शकते, काय वाटतंय?
खर तर याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खंडणी प्रकरणामध्ये ज्यावेळेस त्यांचं नाव आलं त्यानंतर खर तर ते जर हजर झाले असते तर वेगळी परसेप्शन गेलं असतं. मात्र खंडणी प्रकरणामध्ये जे आहे ते शरण आले, शरण आल्याच्या नंतरचा घटनाक्रम हे सगळे जणांनी पाहिलेला आहे. आज काय होतं याकडे खर तर सर्वांचं लक्ष असणार आहे. पोलीस प्रशासन देखील त्या पद्धतीनं आणि त्या सगळी खबरदारी घेताना पाहायला मिळत आहे. हा ताफा सध्या Beed शहराच्या बाहेर पडलेला आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय काय आणखीन होतं हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. पोलिसांनी मात्र या सगळ्या याच्या सुरुवातीला गुप्तता पाळली होती, मात्र चौदा तारीख या सगळ्या चौदा दिवसांमधला घटनाक्रम आणि या सगळ्या गोष्टी पाहता आता कोर्टासमोर तर हजर केलं जाणार आहे. आता कुठले ग्राउंड घेऊन तपास यंत्रणा ज्या आहेत त्या येतात हेही महत्वाचं आहे आणि आरोपीचे वकील हे देखील काय युक्तिवाद करतात हेही पाहणं महत्वाचं असणार आहे.
विष्णू, काल मस्साजोगमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे वाल्मिक कराडवर मोक्का लावावी. आता वाल्मिक कराडला कोर्टामध्ये नेलं जात आहे. आता जवळपास अकरा वाजायला आलेले आहेत आणि काल मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दहा वाजेपर्यंतचा वेळ सरकारला दिलेला होता. त्यामुळे काय मस्साजोगमधून काही घडामोडी समोर येत आहेत का?
खरं तर मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झाले होते. त्यांची मागणी ज्यावेळेस सांगितली त्यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांची मागणी होती की तपासांची माहिती जी आहे ते आम्हाला मिळत नाही, अशा पद्धतीचा नातेवाईकांचा आरोप आहे असं देखील सांगण्यात आलं.
हम्म.
आणि त्यानुसारच जे आहे ते आपण पाहू शकता की ज्या पद्धतीनं त्या जमानी जमानी गाडी.
तर वाल्मिक कराडची वैद्यकीय चाचणी होणार असल्याचं कळतंय. कोर्टात हजर करण्यापूर्वी वाल्मिक कराडची ही वैद्यकीय चाचणी केली जाणार आहे आणि या वैद्यकीय चाचणीनंतर वाल्मिक कराडला केज सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि त्या ठिकाणी तिथे सुनावणी पार पडेल. आज चौदा दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती संपतीये आणि त्याच पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडला आज केज सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जात आहे. थोड्याच वेळामध्ये ते केज सत्र न्यायालयामध्ये पोहोचतील. Beed पोलीस स्टेशन पासून ते केज सत्र न्यायालय हा पन्नास किलोमीटरचं हे अंतर आहे. हे आणि अंतर गाठण्यासाठी जवळपास एक तासांचा वेळ लागतो आणि एक तासामध्ये म्हणजे अगदी बारा वाजेपर्यंत तरी Walmik Karad हा केज सत्र न्यायालयामध्ये पोहोचेल आणि त्या ठिकाणी सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे न्यायालय आता त्याची कोठडी वाढवतंय का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. वाल्मिक कराडच्या आता अनेक समर्थक देखील या केज पोलीस केज सत्र न्यायालयाबाहेर जमण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ज्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्याला केज सत्र न्यायालयात नेलं जाते त्याच प्रकारचा पोलीस बंदोबस्त हा केज सत्र न्यायालयाबाहेर देखील पाहायला मिळणार आहे.
तर या संदर्भात अधिक पुन्हा एकदा बोलूयात, आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगेत आपल्यासोबत आहेत. विष्णू, मोठ्या बंदोबस्तात जरी आता नेलं जात असलं तरी केज सत्र न्यायालयाबाहेर देखील एवढाच मोठा बंदोबस्त असणार आहे.
खर तर पोलीस पोलिसांचा बंदोबस्त जे आहे ते करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आपण पाहू शकताय की ज्यावेळेस हा ताफा आहे यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पोलीस असल्याचं पाहायला मिळत आहे. खर तर केज आणि Beed अंतर पन्नास किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या दृष्टीनं आणि मागची पार्श्वभूमी पाहता राजकीय जे आहे ते राजकीय लोकांनी देखील मोठ्या प्रमाणात या यामध्ये मागण्या केलेल्या आहेत आणि त्यामुळेच जे आहे ते पोलीस यंत्रणा सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या अनुषंगानं पोलिसांनी आज देखील खबर खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळतंय.
Walmik कराडची आज वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे अशी देखील माहिती आता समोर आलेली आहे. त्या संदर्भातली अधिकची माहिती काय?
अर्थातच ज्यावेळेस आरोपींना कुठल्याही कोर्टासमोर हजर केलं जातं ती एक प्रक्रियेचा भाग आहे. कोर्टासमोर हजर करण्या अगोदर वैद्यकीय तपासणी केली जाते आणि त्या पद्धतीनं रुटीन आहे आणि त्या पद्धतीनंच मेडिकल चेकअप हे केलं जाणार असल्याचं देखील कळतंय. केजमध्ये गेल्याच्या नंतर मात्र हे स्पष्ट होणार आहे.
कोणत्या ठिकाणी वाल्मिक कराडची वैद्यकीय चाचणी केली जाणार आहे, कोणत्या रुग्णालयात?
केजच्या रुग्णालयामध्ये खरं तर जर वैद्यकीय तपासणी करायचं ठरलं तर केजच्या रुग्णालयामध्ये ही तपासणी केली जाऊ शकते. आता पोलीस आणि या सगळ्या यंत्रणेद्वारे किंवा सीआयडीचे या सगळ्या जे अधिकारी आहेत कुठे हे करतात तेही पाहणं महत्वाचं असणार आहे.
वाल्मिक कराडचे काही समर्थक केज सत्र न्यायालयाबाहेर येऊ शकतायत का?
खरं तर जी आजच जिल्हाधिकाऱ्यांनी जे आहे ते जमावबंदीचे आदेश लागू केलेले आहेत. जमावबंदीचे आदेश लागू केले असल्यामुळे पाच पेक्षा अधिक लोकांना जे आहे ते कुठल्याही कारणास्तव एकत्र येण्यामध्ये मध्ये जे आहे ते आता येत एकत्र ते लोक येऊ शकत नाही.
हम्म. हो.
त्यामुळं जमावबंदीचा आदेश देखील या ठिकाणी लागू झाल्यामुळं समर्थक त्या ठिकाणी येतील का याबद्दल मात्र शंका आहे. कारण जमावबंदीचे आदेश आहे त्यामुळं पोलीस देखील जमावबंदीच्या आदेशाचं पालन करतील आणि त्यामुळं तिथं गर्दी होईल असं तरी आता सध्या वाटत नाही.
हो, म्हणजे नक्कीच पोलिसांकडून पुरेपूर काळजी घेतली जातीये. कुठलाही जमाव एकत्र येऊ नये म्हणून जमावबंदी देखील लागू करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला Kej Court मध्ये हजर करण्याआधी पोलिसांकडून उपाययोजना केल्या जात आहेत. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्याला सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जात आहे आणि तिकडे Beed मध्ये देखील मस्साजोगमध्ये देखील जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे, जी पुढील सात दिवस ही जमावबंदी असणार आहे आणि त्यामुळे एकपेक्षा जास्त पाच पेक्षा जास्त जणांना एकत्र येण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये Walmik Karad याला Kej Court मध्ये हजर केलं जात आहे. ही दोन दृश्य आपण बघतोय. काही वेळापूर्वीच Walmik Karad याला Beed पोलीस ठाण्यामधून बाहेर आणलेलं होतं आणि त्यावेळेसची ही दृश्य आहेत. तर दुसरीकडे वाल्मिकला Kej Court मध्ये घेऊन जातानाची ही दृश्य आपण बघतोय. आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे या संपूर्ण ताफ्याला फॉलो करतात आणि आपण बघू शकतोय मोठा पोलीस बंदोबस्त इथे ठेवण्यात आलेला आहे आणि या मोठ्या सुरक्षेमध्ये Walmik Karad याला कोर्टाच्या दिशेने नेलं जात आहे. Walmik कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी आज संपती आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. कोर्टामध्ये हजर करण्यापूर्वी त्याची वैद्यकीय चाचणी केली जाईल आणि या चाचणीनंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल आणि या कोर्टात त्याला हजर केल्यानंतर कोर्ट नेमकं काय निर्णय देत आहे याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Walmik कराडवर मोक्का लावावा अशी मागणी ग्रामस्थांसह देशमुख कुटुंबियांनी केलेली होती. खंडणी प्रकरणी Walmik कराडवर मोक्का लावावा, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपींवर मोक्का लावण्यात आलेला आहे, मात्र Walmik कराडवर मोक्का लावण्यात आलेला नाही आणि यावरूनच सर्व ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबीय हे आक्रमक झालेले होते.
हा भाऊ बोल ना.
त्यांनी मस्साजोगमध्ये काल आंदोलन देखील केलेलं होतं आणि या आंदोलनानंतर सीआयडीचे जे प्रमुख आहेत ते काल मस्साजोगमधील ग्रामस्थ आणि धनंजय देशमुख यांची जाऊन त्यांनी भेट घेतली आणि संपूर्ण तपासासंदर्भात माहिती दिली आणि त्यानंतर ते आंदोलन मागे जरी घेण्यात आलेलं असलं तरी मात्र मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबीय हे आक्रमक झालेले आहेत.
अरे फोन सुरू आहे बघ. अरे अरे युनिट आहे मित्रा. हा मामा मामा एबीसी. हो हो. व्हिडिओ कोणाचा काय?
Zee चोवीस तास.